भाऊ, आज होणाऱ्या OBC बैठकीचे तुम्ही समन्वयक आहे, कशा पद्धतीने या बैठकीचं नियोजन असेल, कोण येणार कोण नाही येणार याच्यावरून देखील तर्कवितर्क लावले जातात.
नाही, जे 2 सप्टेंबर 2025च्या GRच्या संदर्भात जो संभ्रम निर्माण झालेला होता त्यामध्ये अनेक OBC संघटनांनी मोर्चे काढले होते. त्या सगळ्या संघटनेचं आज मुंबई इथे सह्याद्री अतिथीगृहामध्ये 12 वाजता बैठक आहे आणि या बैठकीत माननीय मुख्यमंत्री Devendra Fadanvis साहेब असतील, उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब असतील आणि अजितदादा पवारसुद्धा असतील, तसंच छगन भुजबळ साहेब असतील, चंद्रशेखर बावनकुळेजी जे उपसमितीचे अध्यक्ष आहेत ते सुद्धा असतील, OBC मंत्री अतुल सावेजी आणि याविषयी जे सचिव आहेत सगळे अधिकारी सगळेच राहतील आणि सगळेच महाराष्ट्रातील ज्या संघटना ज्यांनी ज्यांनी या संदर्भातले आंदोलन केले होते सगळे संघटनेचे प्रतिनिधी राहतील.
मात्र बबनराव तायवाडे या बैठकीला उपस्थित राहणार नाही, या विजय वडेट्टीवारांनी विरोध दर्शविला होता.
डॉक्टर बबनराव तायवाडेंनी सांगितलं की मी या बैठकीत उपस्थित राहणार नाही. आजच मला कळवलं की ते या बैठकीत उपस्थित राहणार नाही. त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांना वेगळी वेळ मागितली आहे, कारण या 2 सप्टेंबरच्या GRच्या संदर्भात राष्ट्रीय OBC महासंघाचं काही म्हणणं नव्हतं, त्यांचा विरोधी नव्हता आणि म्हणून ते या बैठकीत ते उपस्थित राहणार नाही. त्यांनी एक वेगळा वेळ मागितला. अनेक जे बाकी विषय आहेत त्या संदर्भात मुख्यमंत्री त्यांना 3-4 दिवसात वेळ देणार.
शरद पवार गटाने आरोप केलेला आहे की त्यांचा कुठलाही प्रतिनिधी या बैठकीमध्ये बोलविला जाणार नाही.
शरद पवार गटाचं किंवा हे सर्वपक्षीय बैठक नाही, ही OBC संघटना आणि सरकार यांच्यामधली बैठक आहे. जे विजय वडेट्टीवारजींनी हे आंदोलन पुकारलं होतं आणि या विजय वडेट्टीवारजीची जी संघटना आहे, बाकी इतर राष्ट्रीय इतर जे OBC संघटना आहे या संघटनेची आणि राज्य सरकारची ही बैठक आहे.
भाऊ, याच्यातून तोडगा निघेल असं तुम्हाला वाटतं? जो काही मोर्चे आंदोलन चालू आहे ते सगळे मागं होतील असं वाटतं या बैठकीतून?
मला वाटतं की निश्चितच याच्यात तोडगा निघणार, जे संघटना आहे त्यांचं समाधान आजच्या बैठकीतनं होणार हे मला खात्री आहे.
GR मागे घेण्याबद्दल त्यांची मुख्य मागणी.
GR मागे घेण्याबद्दल नसून त्या GRमध्ये काही शब्द किंवा काही वाक्य जे चुकीचे आहे ते इंटरप्रिटेशन कुठेतरी चुकीचं होऊन राहिलं, त्या संदर्भात या बैठकीत चर्चा होणार आणि मग त्या शेवटी ठरवणार की काय याच्यात करणार आहे म्हणून.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.